इल्लो गेलो आमच्या गळ्यात घेता. स्वतः मालक अभिजित दळवी, स्वतः मालक अभिजित ह्यांच्यानी दिले. देवा त्यांचा बरा करून तुमचा आणि माझा बरा जाऊ द्या. आणि दिवस माझे बरे होत ऐकला.
अरे पाया बिया कोणतरी चावत तेका वरती घे मांडीर.
मग काय पोरगो कसा गावलो आता ह्याका सांगतलंय का? ह्या माझा बायल माणूस धडातला न्हू.
चप्पल घातल्यान तरी शिर्डी बाहेर पडली घे तेका वर.
काय गो असं गो बोल बोल बाबा बोल
अरे आता एक शिर्डी मारले काय?
इलो आमचो चिबूड, इलो चिबूड बघतोय आता.
बोल माझं बाबा बोल.
अगे बाय!
काय गो?
तरी मी येऊन ते 15-15 दिवस घरात किती येणार नाही. माका जरा उघड्यावर टाकले आणि फसायला.
अगो मी अजून जितो असो खेका बाळा माझ्या बॉम्ब मारतो
अरे त्या कमी नाही ना आहे तुझ्या हाती काय रे?
एका
अरे आता काय केलंय ती माका घरात असा केलं.
शब्द बोलणार किती कोण बाहेर जातो, किती कोण बाहेर जातो?
अरे 15 वर्ष, अरे 15 वर्ष तुका माझी किंमतच नाही काय रे?
कशी असते घरात पाय ठेवले का येत
अरे आता तू माका सांग कोणत्या ठेवाटा कोणचं का माका सांग याची आव कोणची माका दाखव.
सगळं काय तर मी सांगतो. आधी पहिला ती आला ह्याच्या पुढे माझ्यावर असा वागायचंय ना काय सांगतो तुम्ही काय माहिती बाहेर माझं तुमका ना घो फुकटचे गावले, तुमका किंमत नाही होत समजलं?
कसा आधी माका असा माका असा तुझी किंमत असा तुझी होय माझ्या भावाचा तो ऐ असं बघ तू आणि तुझ्याच सारख्या
हा आता बाय आता मी सांगायला ऐक हा काटकन तो माका माहिती तुझा तुका देऊ माका येतात त्या माका अगो हे माझ्या गेल्या
असं बघ तुझ्या गेल्याच्या नाव ते आहे ना घेऊन नाही का कोणचा तसा बाबा डोळे तुझ्याच, डोळे तुझ्याच सारखे हो.
ह्या तुका आरडा नको मी का सांगते काय चला म्हणून आपल्या भावाची इज्जत करा. जर तुमचो भाव बाहेर कुठून खंय जाता का म्हणे तर आपल्या घर आपल्या तर आपल्या समाज.
आपिया तर आपिया नको.
आता तुका काय सांगत
माझ्या भाता तोंड तुझ्याच सारख्या दिसता, खरे तोंड काळा केलं माका बदल नाही किती होता.
अजूनही तुझ्यात काय फरक झाला
नाही जायचं मी तुका पाहतो माका ह्याचा पोराचं सोक्ष मोक्ष हुसा झाला वय हुसा.
काय सांगतो? आता ह्यो सोक्ष मोक्ष लाव गावड्यांकाच बोलव बाहेर.
नाही तर मी नानच्या जमायचं आणि तुका मी तुका घालतले बघ तू पोचायचं तुका गो.
ह्या बघ सगळी असाच सांगतात एका काही काय वा सुळे कितक्या बायकां सर्व का मर्यादा वा
नाही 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 मी इतक्या इतक्या तुझा इतक्या तुरे सांगतोय आता कोणचं बोल सांग माका.
काय झालं माहिती आता हे काय
मी माझा घो मारे मेला फोन फोनवर फुटली.
सांगतय काय ऐकशील तर तुका काहीतरी सांगतलं. हो काय आहे ना माहिती, राकोस तो राकोस.
हा.
ह्या पोरग्याक ना खंय वचून गार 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 फिरोवंक लागलो.
ओके बाये.
मी गपचूप गेले आणि घेऊन येते ओळखीचो हा काय बघ माझे बाय काय ओळखी.
हडे दिया.
होय होय.
तो तो भस्माचा थांबा वर तोंडाचा का हडे दी.
हा? हो तर.
ओके बाये.
हा? काय गो?
थांब. ओके बाये, ह्या माझ्या राणीचा, ह्या माझ्या राणीचा, राणीचो झी.
काय म्हणतो?
होय.
उगी काय सांगा नको.
अरे मी ते का या दिवशी केस असल्यापासून सांभाळलंय, माका माहित नाही.
आरडताय ह्याका पोरगो काच काच बघो.
नाही हो का मी राणीचं पोरा.
आता असा करूया, ऐकलं वाय दोघं ह्या
मी ना मी वाय जगत ना, मी राणीकडे घेऊन जातलो आणि राणीच्या सुवाधीन करतो आणि मी माझ मोकळा जातलो.
घ्या.
मग राणीचो पोर राणी गावा होयो.
होय गो गावतलो जरा बाहेर राहू घबरावशी.
रवतो बोल तू बोल.
काय फायदा वाईट काहीतरी त्याका आधी देऊ व्हाय त्याका सावध करू मग काय ता करू व्हाय.
तुम्ही सांगा काय देव.
काय तिकडे त्या कर त्याला हडे
ओ गो नानू का आला माझा? ओ ओ ओ.
बाकी ही कामा बरी करतात. तेव्हा शपथ हत्ती कामा करू काय सांग वो वो काय करत हाय हो
का आला नानू का? ओ ओ ओ. आवडा नको पोर का.
सांभाळूच्या वेळात सांभाळूक नाही आता धावत वो वो हो ह्यात तुमच्या बाहेर माणसाचा चुकता.
थांबा.
या जर आपल्या भावा घो उठलो या जर त्याची चांगली ह्या केली तुमका बाहेर माणसा का दुसऱ्याचोच भाव बरा दिसता. ह्या
अरे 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 धर धर, अरे भिजई ना धुवून आण धर.
घेऊन हात का मी माका आता शिकवलं नको या बरोबर काय करू आता करतो.
या काय करतलो?
ऐक तुका सांगतो आता राणीकडे व्हरतलय त्या
हिला काय आरड मारतो. राणी चोपर राणी घोया.
गो देऊया गो
देऊया नाही बघ पोर बघ भासता बघ.
हसलो तो आता जाग्यावर गेलो ना तर त्यामुळे हसलो तो. त्याच्या माका शिकवू नको. खरे काय करू त्याच्या माग
या वाटत ना भूत उलट्या करा आता पोरा.
एक लागायचं नाही.
त्याच्या काळजात जाऊन त्यात तरी
अगो तो आवाज बघतोय का?
वधूचा का कवा
जिथं जातोय तिथं तुम्ही भेटताय.
अगं बाई, ए ओ वधू, ओ वधू, वधू, वधूची मुडकंबा इली मुडकंबा.
ए,
अगो कुटुंबाला एखादा तरी नाव सरळ घेशील आपण
ए, हे मूल कुणाचं आहे?
हा हे मूल माझे आहे, तुला भरला फटकेचा वापर.
कोण सांभाळून बोल. तुझ्या समोर कोण उभे आहे बघ.
कोण नाव का?
उचलून घेऊन घेऊन जाईल तुला मी, एवढं लक्षात ठेव. ए चांगला, ही कुणाची आहे? हे मूल कुणाचं आहे?
आमचं का
हे तुझं मूल आहे?
होय बघ मरे.
खरं बोलतोय,
खरंच सांगतो.
ए
खरं बोलतोय.
अरे खरंच सांगतोय रे बापा.
ए ए मारता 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 तिच्या बळावलाय नाही तिच्या खाऊ खाऊ.
मला मारतो.